नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या कदम नर्सरीत. गेल्या व्हिडिओ जो भेटकलमांचा स्टॉक अनलोडिंग होताना आपण पाहिला होता, त्या स्टॉकचा हा व्हिडिओ आहे. कलमांची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. उत्कृष्ट दर्जाचे असे भेटकलम आहेत. रत्नागिरीहून स्ट्रेट आपल्या आवडत्या कदम नर्सरीत. तुम्ही पालवी बघू शकता. गेल्या दोन तीन महिन्यात भेटकलमांची जी वाढती मागणी होती, जो स्टॉक संपला होता तो पुन्हा रिस्टॉक केला गेला आहे. हवी तेवढी क्वांटिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, फक्त आणि फक्त कदम नर्सरीत. नक्की विजिट करा. जय महाराष्ट्र.
विठ्ठल आवडे प्रेम भाव.